नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आपला तिसरा दिवस. तर आज लय लेट उठले मी, संध्याकाळचं सहा वाजल्यान सध्या. मगाशी उठलेलो जेवायला, फक्त उठलो, दात ब्रश केला, जेवलो आणि परत झोपलो. आता वाजल्यान सहा. तर आता मी चाललो सध्या परत बीचवर चाललो, कारण की बसून बसून तरी काय करणार, कंटाळा आलाय. तर ही बोलली चल बीचवर जाऊन येऊ. मग आता आम्ही निघलो बीचवर जायला. अर्धी पोरं जाऊन आली सकाळी, तेव्हा आम्ही झोपलेलो आणि आणि आम्ही आत्ता आता चाललो. तर काय भेटलं तर थोडाफार खाऊ, भूक लागली सध्या. मग आणि जेवलो, त्यांना काही पोट भरला नाही. तर चला जाऊ परत बीचवर. भाई जर तुम्हाला मराच्या आधी स्वर्ग बघायचा असेल ना तो गोव्याला या आणि येऊन ॲरंबोल बीचला जा, तुम्हाला मराच्या आधी स्वर्ग दिसेल. सध्या आम्ही आता कलंगुटला होतो, तिथून आता चाललो बागाला. पोहोचू आता दोन मिनिटात. पण तुम्हाला मराच्या आधी जर स्वर्ग बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच ॲरंबोल बीचला जा. गोव्याला येऊन सगळा स्वर्ग भेटेल तुम्हाला, काय टेन्शन नाही, फुल एन्जॉय. तर चला आता हिंटा वाजत निसतात, आता चाललो सध्या तिथं काहीतरी बघायला, ज्या दिसल त्या. इथं सध्या लई कॅफे नसा. हे नाईटला आहे ना, हे सगळं सगळं चमकतं नाईटला, सगळं असं दनादन दनादन चमकतं. लय मोठा कॉम्पिटिशन चालू आहे यांचा आणि यांचा. बघू आता कोणला काय भेटतंय. त्याच बघा आम्ही सगळं थांबल्यावर कोणला काय भेटला, जोपर्यंत भेटा नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. ते तर कटलच ना, आम्ही पण कटललो नाही, त्याला काय भेटला नाही याला काय भेटला. चला आपण आपली पोरं जाऊ, बघू काय येतं काय ना. आमची पोरं बी कटलले, कधी त्यांना बघत राहायचं बोलतं, त्यांना बी काही ना भेट. मग आम्ही बी निघलो. तुम्हाला बोललेलो का ह्यो सगळा चालू होईल तेव्हा लय बादशाह दिसतंय. सध्या तुम्ही बघू शकता लय डेंजर दिसतंय, लय म्हणजे लय. आणि आता फायनली आता आम्ही चाललो रूमवर. रूमवर जाऊ, जरा चेंज करू आणि बघू कुठं कसा जायचा काय नाही, तो पुढचा पुढे ठरू. तर आता मी फायनली आलो तिथनं बीचवरशी जाऊन, आणि आता सध्या इथं पारले एक टक्का चार्जिंग राहिली माझ्या फोनान. पटापट पटापट बोलताव सध्या, आणि मग आता चार्जिंग लावताव आणि मग आणि मग आणि मग आणि मग जाऊन झोपताव. आणि मग नंतर मग आणि मग आणि मग आता नऊ साडेनऊला मी जाईन मस्त की मॅकडीला खाऊन येईन.
आणि मग जेवाचे अंडा भात खाऊन झोपतो, आड भात ना अंडा भात.
यांच्या जेवणावर मी राहणार नाही, जेवण झाल्यावर पुढचा पुरं परत जेवण येऊन आणि आता जाऊन चार्जिंग लावतो. आणि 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 ते सगळं आयन रूम मध्ये आणि त्यांचा टाइमपास चालले. आणि आता कुत्र्या की भूक लागली, त्यांचं जेवण नाही झाला काय नाही.
तसाच मी फक्त तोंड धुला गुरला गेला निघलो. बरं जातो ना मॅकडीशी खाऊन येतो. आधी आलाय पाठी दोघा गपचे गप निघल्यावर कोणालाच काहीच सांगला नाही. गप जाऊ मस्त की मॅकडीला आणि का काचाकच खाऊन येऊ, बाकी पुढचं पुरं बघू. अरे टाइमपास चाललाय, नाही कोण भांडी कशी, नाही कोण तो जेवण बनवी, मग बरोबर जाऊ नाही येऊ. आता जयेश जलाय वाटतं जेवण बनवायला आणि आले तशी तो एकटाच जेवण बनवते, बाकी सगळं आहे मोबाईल बिन सगळं. तर चला जाऊ मस्त की खाऊन येऊ मॅकडी मॅकडीमध्ये दबाके. अरे हा ह्यो इथं विघ्न झोपलाय आणि इथं भीकमांगे झोपले ना सगळं. ह्यो पत्या झोपलाय, ह्यो इथं आधे आहे, ह्यो कुणाल आहे आणि यांच्या काहीतरी टिंगल्या झाल्या खाली, आपण त्या बघून येऊ. बाबा करी नाही गोलर लय दरवाजा टाईट आहेत. इथं एक चला खाली जाऊ आणि यांचं नक्की काय चाललंय ते बघू, कारण की मंगाली लय डेंजर पावडर उरवा उरवी झालती ती, नक्की काय झाली ते बघू. हा भाई
जब सो जाओगे ना, यहाँ से पहला गेट बंद करो, बाद में सो जाओ. अंदर से लॉक कर दो.
हाँ चलेगा चलेगा. बबलू भाई वो डॉबरमैन देखो कैसा बैठा है, डॉबरमैन देखो, ब्लैक बम्बू. काम पच्चीस काम पच्चीस. भाई साहब हो भाई साहब कशी पावडर,
कसं आहे आपला काम
निस्ती पावडर, निस्ती पावडर,
जायला तिथल्या आड्यावर आमच्या दुश्मन बैलाची.
भाई? श्रमिक काकडे आम्ही गाणी शोधले माहितीये का?
निस्ती पावडर, निस्ती पावडर, निस्ती पावडर.
श्रमिक काकडे आम्ही गाणी शोधले.
पावडर कुठे? Powder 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 नाचा या बोंटे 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 पावडर
powder बिवडर कोण वापरत?
दुश्मन बैलाचा नाद ना करायचा.
पावडर.
कोणती गेम केली सगळ्यांची गेम डायरेक्ट जागती जाग.
दुश्मन किंग आहे हो पण. हातात गेले.
ए चला बीचो.
काय बघ.
बादशाह बादशाह बघू बघू.
आम्ही झोपल्या पावडरीवर,
भाई, आम्ही सलून मध्ये
आ
आम्ही झोपल्या पावडरीवर
आल्या.
निस्ती पावडर,
झोपल्या.
अरे उद्या तयारी करायला नको, आजच तयारी केली आम्ही.
निस्ती पावडर. खाली खाली इथं पाया खाली पावडर आहे.
भाई, आम्ही सलून सलून मध्ये आल्या.
दनादन दनादन पावडर पावडर.
भाई, आम्ही सलून मध्ये आलो केस कापाला.
ऐक प्रतीकदा, इकडे काय नाही, इकडे काय नाही, इकडे झोपल्या.
इकडे काय नाही का? हे बिचारे गप झोपले, शुभम झोपले, सुमित बी झोपले, रोहन पण झोपले. हे झोपले आणि यांचा काही नाही विषय, पण इथं पावडर भरली ना आणि पाय लागतात.
प्रतीकदा काय विषय आले माहिती का?
ही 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 पावडर.
मी मी रूम टूर करतो या. आल्या आल्या
शुभम झोपल का मला सांग, शुभम झोपल?
आल्या आल्या गाईज, दरवाजा उघडल्या उघडल्या स्वागत तुमचा असा.
हा शुभम झोपल का?
भाई असं आलं असं असं आलं असं असं आलं लोकांच्या तिकडे बॅगी वरती एसीची उघडली आमची आणि काय असं आलं इकडं.
यो असा ही अशी अशी आ, नाच नाच. एसी एसी.
अरे त्या जाऊ दे, याही सगळे माझ्या गेम केली, मी यांच्या सगळ्या गेम केले एकट्याने.
ए प्रतीक जा. इकडं इकडं.
समजलं का?
साहिलचं केस अर्ध्यातच राहिलं.
नाही ते बघलं बोंटे बघ, बोंटे बोंटे यो यो आईला यो बी बोंटे तू अशी आहे, तू तू एक एक- एकटाच किंग आहे सगळ्यांच्या.
अरे नाही, काय विचार मध्ये उद्या मेकअप करायला नको रे.
याला मी पाकू.
ए गाईस तुम्हाला एक दाखवू, एक गोष्ट दाखवू, एक गोष्ट काय बघ, ही बघ दोन लिहिलं बघ.
त्याला डायरेक्ट डॉकराच करून ठेवले.
ही
बोंटे काही बोल हल्ली बघ.
ए इकडे बाबा, बे बाबा, आता पोरा
बघ बघ.
नाही नाही पिक्चरान पिक्चरान जायसाठी आहे ना लोकापाला मी असं केस वाईट करता, पण याई तुझं आधीच केलं.
ये बघ.
हे शर्ट बघ, हे बघ.
अक्का पुरा करतो त्याला अक्का.
चांगलाच बुरा गेले याला. अरे माझा ब्लॉग लय कमी झालता रे बनवून म्हणून
I C सी अरे बाबा तू चुत्या काय
हे बघ, हे बघ.
दनादन दनादन शिवा देतात. यानंतर मी कट करीन.
ब्लर करायला लागलं.
अरे बॉट निसता काय
कशाला?
आम्ही कांचो,
आ
प्रत्येकाला माझे
आम्ही कांचो.
उद्या नुसतं असं वाजेल.
ए बाबा काय बोलला बघ.
तो बघ काय बोलला, आम्ही कांचे म्हणतो.
ए, नाही नाही.
ए, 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 आईचा ना यो यो आपण कट करू कट करू कट करू.
ए, ठीक आहे, गप यो.
हे तो असं बोललास ना.
बापल्या भाई काहीतरी बोलला पण तो तुम्हाला नाही ऐकू येणार.
काय बोलला तू?
अरे
ए, ए, बाबा सात मला कट करायला लावतं का आवाज.
ऐ, ओनली ओनली कांचो.
ते आमचा बाब्या भाई म्हणजे बाबल्या उर्फ वेदांत वेदांतजी पाटील साहेब हे सध्या रुसलेत.
वेदांजी पाटील त्याला काही बोलूनच शकत नाही.
सध्या तोंड बी आता लपवलेलं आहे त्यांनी, ते सध्या रुसलेत कारण की मस्ती मस्तीमध्ये जरा श्रमिक भाई थोडी यांची मोठी चुकी झाली की त्यांनी त्याच्या चापट मारली.
शमीक भाई काकडे चुकी आली, चुकी केली.
एवढी जोरात ना मारली, ओके ठीक आहे, एकदम नॉर्मल अशी कुचुप अशी मारली, पण ठीक आहे आता काय आता जाऊ दे, होतं चुकी, आता दोस्त आहे, त्यांनी माफी बी मागली, पण आता बाब्या काय आमचं ऐकण
तो नव्हता टाकला.
उद्या होतील बोर, उद्या होतील बोर.
आहे. बाबल्या आमच्या मना माहित नाही, मी बदला घेईन, बदला घेणार.
चालू आहे का?
बाई चालू आहे चालू आहे बाबल्या, ट्याव ट्याव थांब बाबल्याला हसू आले सध्या, तर काय करणार, कसं हसू वर की मी.
ठेव ठेव. बाबा काय आहे? अरे बाबा तुझ्या आईची घेते का तुझ्या आईला? बघ काय ते बघ लवकर.
हसला हसला हसला
हसला हसला हसला हसला हसला, थांब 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 थांब. अरे माझा पोऱ्या पण असंच हसते बा, असं असं केलं का हसतं लगे, जेव्हा जेव्हा असं असं केलं ना हसलाच लावलं लगे असंच हसतं माझा पोऱ्या.
हसला हसला.
सेम र कशा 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 अगं मोये माझी सोनी ग, सोन्या उठ ग.
ए टाइम प्लीज, टाइम प्लीज बाजू हा.
हा थांबा थांबा, टाइम प्लीज टाइम.
नवीन काहीतरी बोलतो यो यो समय घे,
नवीन नवीन थांब थांब नवीन. हा शमी शमी
हे गाणी गाणी
समय घे.
ए भाई चुकी झाली बस, आपण एकत्र बोलतो माझ्याकडून चुकी द्यायचं आपण मारल्यावर.
Kissing kissing.
ए बाबा किसिंग
अरे नाही ना इथं मुद्दा, अरे यो मुद्दा चालले
बहिणा तू गुत्त्या डॉन.
त्यांचा.
तुझा, त्याचा नाही त्याचा.
ए बाबा बाबा मॅम चुकी झाली बस.
जाऊ दे जाऊ दे बाबा, एक काम कर शम्या, त्याला एक पप्पी दे पटकन,
पायमल त्याचं.
दे दे देऊन टाक, देऊन टाक, चाल
काम पीठ होईल लगेच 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 मानेल तो.
दोस्त नाही तो दोस्त नाही
आहे तो माझ्याशी बोलत नाही, त्या
आहे ना बाबा, एक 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 दे जमत अशी, हे
बोलल लगेच
बोलतो चुकी
बा अशी
बोलल तो.
झाली.
अशी कचकन द्यायची गालावर.
दे दे दे.
देऊन टाक.
देऊन टाक.
ठीक आहे, देऊन टाक.
विचार काय करतो, देऊन टाक,
जरा विचार नको करू, दे.
आवरी मोठी भांडणं का काही सांगू तुम्हाला, लय मोठी भांडणं, बेकार निस्ती भांडणाच भांडणं भांडणाच भांडणं.
देऊन टाक.
त्याला दाखव, त्याला दाखव.
काय तर नेलं नाही म्हणा.
ए, दे शाम्या, दे. देऊन टाक.
शमी घे.
एक पप्पी, एक पप्पी.
नाही नाही, ब्लॉग ब्लॉग बंद कर आता.
शाम्या लास्ट आली, शाम्या नुसतं लास्ट. ब्लॉग बंद करू का?
हा हा, ब्लॉग बंद.
नको तवा लोकांना कशा दे चुकतं रे.
थांबा हे थांबा जरा दोन मिनिटं, मी ब्लॉग थोडा बंद करतो आणि लगेच चालू करतो, कारण की त्यांची पप्पीचा सेशन म्हणजे चालू आहे सध्या.
घ्या, घे, चल घे.
जरा तो एक पार्ट थोडा तो ना दाखवू शकत, कारण की त्यांचा प्रायव्हेट प्रायव्हेट विषय आहे तो. तर सगळी झोपली, यांची का भांडणं नीट काही सॉल्व्ह झाली नाही. आता मी पण गप झोपतो. तर नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. शुभ बी आला झोपायला, सगळे आम्ही झोपतो बाबा. त्या बाब्याला तर आवरा, सॉरी बाबल्याला तर आवरा सांगून सांगून दमलो का बाबा. बाबा काही काही केलं नाही आम्ही, लय लय काय काय केला ना, ऐकत ना घरी काय नाही. ठीक आहे होतं, म्हणजे आता झोपला, विषय सॉल्व्ह झाला, एकदम क्लोज केला आणि मग आम्ही वरती आलो. बघू आता उद्याचा दिवस तो बी बघा. चला बाय बाय.